पण भगवान राम वनवासामध्ये जातात, लक्ष्मणजी पत्नी वैभवाचा त्याग करून सोबत चौदा वर्ष. भरतजी नंदीग्राम सेवन करतात, नंदीग्राम वास्तव्य करतात. शत्रुघ्न विरहाचं दुःख चौदा वर्ष सहन करतात. तिथे छोट्या छोट्या बांधासाठी सख्खा भाऊ सख्या भावाच्या डोक्यात कुऱ्हाड घालतोय. बायकोचं ऐकून भावाचा अपमान केला जातोय. रक्ताचं नातं आयुष्यभर तोडलं जातंय. रामायण कुठे गेलं आणि तुमचं माझं जीवन कुठे गेलं याचा विचार केला पाहिजे. आणि म्हणून रामप्रभूंची रामकथा आचरणीय कथा आहे. शास्त्र सांगतं, गाव तुमच्या विरोधात गेलं जाऊ द्या, भाऊबंदकी विरोधात गेले जाऊ द्या, अख्खा समाज विरोधात गेला तरी काळजी करू नका, फक्त सख्खा भाऊ सांभाळून ठेवा. सख्खा भाऊ ज्याच्या पाठीमागे उभा आहे त्याला कोणाचीच भीती नाहीये. भाऊ आहे तो पाच वर्ष बोलत नसेल, पण दुसऱ्या भावाचा अचानक मध्यरात्री काय अपघात झाला आणि त्याला जर कळालं तर तो मिळेल त्या गाडीने हॉस्पिटलपर्यंत पोहोचतो. दवाखान्यामध्ये गेल्यानंतर पहिली भेट डॉक्टरांची घेतो, म्हणतो डॉक्टर साहेब त्याचं इस्टेट संपलं तर माझं विकेल, पण पैशाची काळजी करू नका, माझ्या दादाला जगवा. याला भाऊ म्हणतात. रक्ताची गरज पडेल डॉक्टर साहेब माझं रक्त घ्या, बॉटल दोन बॉटल मी रक्त देतो डॉक्टर साहेब, माझ्या दादाला माझं रक्त द्या. मग क्वार्टर झोपलेल्या भावाजवळ जाईल आणि झोपलेल्या भावाचा हात हातामध्ये येईल आणि त्याचा हात चोळत म्हणेल, दादा आता काळजी करू नको, मी आलो ना तुझ्याजवळ, आता काळजी करू नको, अरे तू चिंता करू नको, किती पैसे लागले तरी चिंता करू नको, मी आहे ना तुझ्यासोबत. याला सख्खा भाऊ म्हणतात. आणि म्हणून लायकी नसलेल्या मित्राचं ऐकून सख्या भावाचं रक्ताचं नातं शाण्या माणसाने तोडू नये. मित्र तोपर्यंतच मागे पुढे फिरतात जोपर्यंत खिसा टाईट आहे. ज्या दिवशी खिशातला पैसा संपला, बँक बॅलन्स कमी वाटला, त्या दिवशी मित्रमंडळींची संख्या आपोआप कमी व्हायला लागून जाते, कारण पार्ट्या देणं कमी होऊन जातं. या जगामध्ये निस्वार्थ प्रेम करून मागे पुढे उभा राहणारा आणि प्राणाचा विचार न करणारा व्यक्ती जीवनामध्ये सख्खा भाऊ असतो. म्हणून भावाने भावाला सांभाळलं पाहिजे, भावाने भावाला जोपासलं पाहिजे. शास्त्र सांगतं, रावणाचा अंतिम प्रसंग आला. प्रभूने सांगितलं, लक्ष्मणा आज रावण मरतोय, या जगातल्या एका मोठ्या पंडिताचा अंत होतोय. रावण मोठा पंडित होता. जा, दोन गोष्टी ज्ञानाच्या ऐकून ये. मरणारा व्यक्ती खोटं बोलत नाही. मी पहिल्या दिवशी सांगितलं होतं, दुसऱ्या दिवशी रावणाजवळ लक्ष्मण जे आले पायाकडे उभे आहेत. ज्ञान जाणून घ्यायचं असेल तर पायाकडे यावं. रावणाच्या डोळ्यामध्ये पाणी होतं. लक्ष्मणानं सांगितलं, महाराज मरताय म्हणून रडू येतंय का? रावणाने सांगितलं, मरतो म्हणून रडत नाही. मग का रडताय? रावणाने सांगितलं, लक्ष्मणा तुझ्या भावाची काय ताकद होती माझ्यावर विजय मिळवला असता? काय ताकद होती? तीन वेळा कैलास पर्वत हलवण्याची ताकद माझ्या अंगामध्ये असताना. मग रावणाने सांगितलं, रामाचा विजय आणि माझा पराजय होण्याचं एकच कारण आहे, सोन्याची लंका असून माझा भाऊ आज माझ्यासोबत नाही आणि चौदा वर्ष उपवाशी राहून रामाचा भाऊ रामाच्या सोबत आहे, हेच रामाच्या विजयाचं कारण आहे. अख्खा समाज विरोधात जाऊ द्या, पण भाऊ सांभाळून ठेवा. आणि शास्त्र सांगतं तीन गोष्टी आठवण ठेवाव्यात. गावाचं खाऊ नये, देवाचं खाऊ नये आणि नंबर तीन भावाचं खाऊ नये. गावाचं खाऊ नये. ज्याच्या नावाने, ज्याच्या निमित्ताने जो पैसा आला असेल तो त्यालाच मिळाला पाहिजे. गावाचं खाऊ नये, देवाचं खाऊ नये. देवाच्या नावाने खाणारा सुद्धा शंभर पटीने अधिक नरक यातना भोगत असतो. आणि भावाचं खाऊ नये. म्हणून भाऊ कसा असावा रामायण शिकवतं. सुनबाई कशी असावी, कशी घरची मर्यादा सांभाळावी. गोस्वामी तुलसीदास जी सांगतात, चौदा साल तक मां सीता ने सुख की कभी याद नहीं की और दुख की कभी फिर्याद नहीं की. उशाला दगड घेऊन झोपल्यात माता, पण घरची मान मर्यादा सांभाळून ठेवली. हिचं नाव पतिव्रता आहे. सुनैना मातेची शिकवण होती, बेटी सास ससुर गुरु सेवा करहूं. या शिकवणीचा परिणाम होता. आता आमची माय शिकवते, दीदी जाय, काय वाटलं का फोन लाव, पाठवते तुझ्या पप्पांना. दीदी गेली काही का घराचे दोन घर करूनच टाकते. शिकवणीचा परिणाम. आणि किती भेदाभेद आहे. स्वतःची मुलगी जावाई मोटरसायकलवर बसून आले तर याचा जेवढा आनंद होतो तेवढा मुलगा सुनबाईचा होतो का? तुमच्याकडे होत असेल तर चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. मुलगा आणि सुनबाई मोटरसायकलवर बसून जात असतील, बसून गप्पा मारत असतील तर तेवढा आनंद होत नाही जेवढा मुलगी आणि जावयाचा आनंद होत असतो. हा एकांगी विचार, भेदाभेद सोडायचा आहे. आज घटस्फोट वाढले, घर टिकत नाहीत, घरचा आनंद वाढत नाही. एका आईच्या पोटामध्ये मुलं नऊ नऊ महिन्यापर्यंत राहू शकतात, पण त्या मुलांच्या घरामध्ये माय नाही राहू शकत. सध्याच्या काळाच्या लोकांचं दुर्दैव आहे.
आणि भाऊ किती असतील तर भावांमुळे घर कधीच फुटत नाही, घर तर फुटतं सुनबायांमुळेच. म्हणून रामायणाची पद्धत किती गोड आहे. आणि म्हणून आमची विचारसरणी होती जुन्या काळाची. जात्यावर दळण दळत असताना त्या ओव्या किती सुंदर होत्या. आता मला म्हणायला टाइम नाही. लहान लहान मुले सुद्धा गाणे म्हणायच्यात. गावाच्या बाहेर, गावाच्या बाजूला शेतं असायचे जुन्या काळामध्ये, मोकळे शेतं. उन्हाळ्यामध्ये अक्षय तृतीयेच्या वेळेस खेळ खेळण्यासाठी मुले जायच्यात. आता मोबाईलनेच पन्नास टक्का लोकांना मेंटल करून टाकलंय. खेळायला टाइम नाही, कोणाशी बोलायला टाइम नाही, मॅड झाले काही काही लोक. त्याच्यामध्येच जुन्या काळामध्ये खेळ खेळायचे आणि मुली मस्त गाणे म्हणायच्यात. हे अहिराणी भाषेचं गाणं आहे, गोड आहे. सासरे जासू कष्ट करसू, माता पिता नाव कमावसू. हे शब्द सोपे आहेत, ऐकायला सोपं वाटतं, पण विचारसरणी उंच आहे. ती म्हणते मी सासरे जाईल, कष्ट करेन आणि माझ्या आईवडिलांचं नाव कमवेल. ही विचारसरणी महत्वाची. आज जर हे गाणं म्हणायचं म्हटलं तर जमत नाही ते. आता असं म्हणावं लागेल ना ना सासरे जासू भितडा पाडसू, रात दिन मोबाईल मा चॅटिंग करसू, दुसरं कामच नाही.